नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि इस्टोर इंडियाकडून फसवणूक झालेल्या सुमारे शंभरहून अधिक महिलांनी देवगड पोलीस ठाण्यात भेट दिली. फसवणुकीस कारण असलेल्या एजंटांविरोधात गुन्हा दाखल करून त्यावर कठोर कारवाई करण्याची आग्रही भूमिका घेतली. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोवर येथून जाणार नाही असा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिला. पेडणे कासारवर्णे येथे सकाळच्या सुमारास दोन दुचाकींमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात एका तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. कळणे dodamarg येथील सुजाता सातार्डेकर असं तिचं नाव आहे. तर फैजर फ्रान्सिस मास्कारेवस वय बावीस वर्ष, राहणार हंसापूर पेडणे हा युवक गंभीररित्या जखमी झालाय. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष, शिवसेना नेते तथा सिंधुरत्न समितीचे सदस्य किरण सामंत सात व आठ मार्च रोजी sindhudurg जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. बांदा दानोली मार्गावरील सरमळे येथील पांडवकालीन श्री सपतनाथ मंदिर एका रात्रीत पूर्ण करण्यात आले. यासाठी अकरा राजस्थानी कारागीर, वीस ते पंचवीस स्थानिक मदतनीस व चार जेसीबी यांच्या सहाय्याने हे मंदिर पूर्णत्वास नेण्यात आले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मंदिर परिसर गर्दीने फुलून गेला होता. संपूर्ण kudal तालुक्याला विद्युत पुरवठा करणाऱ्या दोन मुख्य अतिउच्चदाब वाहिन्या अज्ञाताकडून जाणीवपूर्वक बिघाड करून विद्युत पुरवठा खंडित करण्याची घटना काल रात्री घडली. त्यामुळे kudal व malvan या भागातील महावितरण कंपनीचे अंदाजे एक लाख ग्राहक बाधित झाले होते.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.